मोबाईल फोनवर पत्नी पाकिस्तानी ड्रामा पाहते म्हणून पतीनं पत्नीवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना पुण्यात घडली आहे. या हल्ल्यामध्ये पत्नी कशीबशी वाचली आहे.
पाकिस्तानी ड्राम्याने पुण्यात हल्ला, पतीचा पत्नीवर जीवघेणा वार, पाकिस्तानी सिरियल प्रेम बेतलं जीवावर. पुण्यातील सॅलिसबरी पार्क परिसर अशाच घटनेने हादरलाय. होर्डिंग लावण्याचा व्यवसाय करणारा आसिफ सत्तार नायब, त्याची पत्नी आणि दोन मुलं असा हा संसार. मात्र सोमवारी भांडण झालं आणि दोघांनी अबोला धरला. संध्याकाळी आसिफ घरी आला तर नरगिसने बेडरूमचा रस्ता धरला. त्यानंतर आसिफने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळी नरगिस मोबाईलवर पाकिस्तानी ड्रामा पाहत होती. सकाळी झालेलं भांडण, त्यात बोलण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने आसिफच्या डोक्यात राग होताच. त्यात नरगिस मोबाईलवर पाकिस्तानी ड्रामा पाहत होती. मग काय, आसिफची देशभक्ती इतकी उफाळून आली की त्याने मागचा पुढचा कोणताही विचार न करता तिच्यावर कोयत्याने वार करायला सुरुवात केली. आपल्यावर होणारे वार अडवण्यासाठी नरगिसने उजवा हात पुढे केला, त्याच क्षणी तिचा अंगठा तुटला. तिच्या आवाजाने आसिफने तिथून पळ काढला. आरडाओरड ऐकून शेजारी धावले आणि त्यांनी जखमी नरगिसला जवळच्या रुग्णालयात दाखल केली आणि त्यानंतर स्वारगेट पोलिसांनीही आसिफला अटक केली.
नरगिस आसिफ नायब आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये गेल्या आणि मोबाईलवरती पाकिस्तानी ड्रामा नावाचं सिरियल पाहत बसल्या. त्यावेळी त्यांचे पती आसिफ सत्तार नायब हे त्या ठिकाणी आले. तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस किंवा मी काय बोलतो हे तू ऐकत नाहीस आणि तू पाकिस्तानी ड्रामा पाहत बसतेस. इग्नोर करण्याची जी गोष्ट आहे त्यामुळे ही घटना घडली असेल.
नवरा बायकोचा वाद हा जागतिकच. अनेकदा घरातील वाद रस्त्यावरही पाहायला मिळतात. पण पाकिस्तानी ड्रामा पाहिल्याने भारतातील पत्नीवर हल्ला होत असेल तर धक्कादायकच बाब म्हणावी लागेल. पाक भारत हे पारंपरिक शत्रू खरे, पण पाकिस्तानी ड्रामा पाहते म्हणून पाकिस्तानवरच्या रागाने आपल्या पत्नीवर जर एखादा पती असा राग काढत असेल तर त्याला देशप्रेमी म्हणायचं का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. अमोल कविटकरचा bureau report, Saam TV, Pune.